योगेश भाऊ, आज काय स्पेशल?
आमना घर चिकन चिकन शे.
बोल्या मुली शेतात पार्टी ठेवलेली आहे. आज पुलाव केलेला आहे, रायता केलेला आहे.
आज आम्ही आलो आहोत शेतात पार्टीसाठी. दिवाळीनिमित्त पार्टी आणि आमचा मेन्यू आहे पुलाव, रायता आणि पापड.
सकाळी सर्वप्रथम आम्ही वटाणे आणि भात शिजवून घेतला, कारण शेतात गेल्यावर मेहनत कमी व्हावी.
वहिनी. कुठे चालले रे बाय करून? काय?
नाही, इथं पाहिलेलं आहे शेत असं वाटतंय.
कारण व्हिडिओ बनवा प्रॉब्लेम.
चला.
हे घे, हे मोठी गँग लागली, लांबून घे डायरेक्ट.
शेतात पोहोचल्यावर सर्वात प्रथम साफसफाई केली आणि मग पुढील कार्यक्रमाची तयारी केली. पाण्याने भरलेली आमची विहीर आणि नेहमीचा स्पॉट म्हणजेच आमची आमराई. लेडीजने कामाला सुरुवात केली आणि भाऊ आमचा युगसाठी झोका बांधून रेडी करत आहे.
पावशी बने. कोणाला आवडते? मी घेते पावशी.
यश, तू काय कापणार आहे? कापा बारीक.
एकच घे बरं. ती सुरी हे पाजुरी. हा, मग आपण परत खेळू तसंच. हो, देते. पण आपल्याला ते इथे टाकायचे राईस मध्ये. आमचं रे.
इथं घेत.
अरे, आमचं वाला कर ना, आम्हाला जगव नाही.
हा ना.
हाय.
दोघे बाई बहीण भाऊ कुठे चालले?
आम्ही चाललो केळीचं पण घ्यायला.
हा तोड, तो आपला आहे. मस्त येत.
एकदम बारीक बारीक काप नाही.
अंकू, कसं काय?
उभा.
अंकू, व्हिडिओ. उडी मार, उडी मार, उडी मार. मी घे. हा, धर, एवढंच आहे. उडी मार. अरे,
त्यानंतर मग केळी भाजायची म्हणून आम्ही गेलो सर्वजण केळीच्या शेतात. येताना आम्ही केळी आणि केळीचे पानं घेऊन आलो.
उलट तो घरी जायला पण नाही म्हणत होता.
आले का? येतोय हडफडताय. कसे येणार होते ते?
बापरे, सरक बेटा, सरक ना दादू.
मग पहिले मला मारतोय. हा मग माती लावताना मी घेजा.
हम्म.
आमच्या सर्व वहिनी त्यांची भांडे घासण्याची मेहनत कमी व्हावी म्हणून ते भांड्याला माती लावून ठेवत आहे.
लवकर निघते ना. का ग? अंगपंचमी खेळते का? होऊन जाऊ द्या. अरे नाही ना. काय झालं रे? मी धरते. तुम्ही राईट आहे ना? का बरं? अरे ते साडी भरायला लावलं.
नेहमीप्रमाणे एक छोटा हात माझ्या हातावर.
गोल फिर.
थोडं होता माणूस. झालं तिकडे लागली लागली. पूजा ते व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
हम्म.
माती वगैरे लावताना बापरे.
काय नाही, आपलं काम नाही आता. तर काय इकडे सारखा
काय होती लेशू?
योगेश बी लावून दे ते अजून.
घरी
नाही आणली ती, पण अजून एक्स्ट्रा तेल भरलं. इथं मोर आहे तर काही लागणार नाही ना.
लांबून बस.
ताई बघा बरं. भाऊ बस.
बस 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 बस.
गरम होत आहे ते तेल, गरम होतंय बरं. येशू तू मागे सरकून जा येशू. तेल गरम झालं बरं चांगलं. थोडं खाजू ना.
बस बस, किती झाड आता.
अंकू असं घे.
हा
अंकित चिरता बला बघू पुढे.
हा
हा असं घे असं. काय थोडस मिक्स कर जा. उद्या ते बटन फिरवा आता, गॅस कमी करा ना. हे ताटव लाल होतंय बरं लगेच.
बटन रिमोट कोण घ्या.
ओढू का पुढे? ओढू आता कशाला? आता बरोबर होईल ना. केलं ओढलं ओढलं.
कांदा फ्राय. बापरे, आजच्या व्हिडिओमध्ये जास्त करून महिला मंडळच.
थांबाळ जाऊ बाई. हा तिकडे
मी तर इथे येणारच नाही, कारण इथं कॅमेरा आहे.
इथे कॅमेरा इथे.
<laughs> तुम्ही लोक फक्त जेवणासाठी आलेत का?
नाही, आम्ही आमचं काम केलेलं आहे.
एक्झाम्पल,
केळीची पानं आणलेले आहेत, सगळं सामान आम्ही गाडीत पाहून दिलेलं आहे. अ विरो इकडे इकडे. हा
केळ वाचतोय सांगा मी.
त्याला इंग्लिश
बनाना. कशाला इंग्लिश पाय बोल नॉर्मल आपलं रोस्टिंग.
नाही नाही भाषाला रोस्टिंग इंग्लिश बोलू का?
नाही रे भाऊ, आपलं आपलं मस्त आहे नॉर्मल.
मी काय म्हणतो, इथे व्हिडिओ चालू आहे त्यामुळे नॅचरल चला.
भाऊ आई अहिराणी पण बोलले तरी चालेल.
आम्ही किया भाजी राहिलो भुजी राहिलो.
योगेश भाऊ, आज काय स्पेशल?
आमना घर चिकना चिकना शे
काय शे पुलाव म्हणा ना, व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव
हे
भाजलेली केळी.
भाजलेली केळी
भुजेल किया
खावा बहिणी सो तुम्हाला सासू कांस घर काय रे आता रस्ता मस्त इथल्यापेक्षा हुशार होई गे मग तुम्ही. हं?
आणि मग पुलाव सोबत काय बनाई रे अजून?
आम्हाला रायता सर रायता.
दही रायता.
मला तर बेस वाटतं मी रावेरची लँग्वेज बोलते ना.
हा
भाऊ
This is my small son.
Biru Biru ते कुत्र्याला हकलता.
He's enjoying the party.
जवळ तर जा.
बस रे बस रे बस रे.
अरे बा, ओ बाप, तू समाय रे तू नी गाडी.
इकडे नाही का?
हाय शेत कोणाच आहे?
हाय यश पाटील शेतचे.
बाप, यश यशला शेत आहे.
हा यश शेतचे आणि त्या मित्र आऊशे वीरू पाटील.
हा
यशू हे घे रे.
हा?
परत घेऊन जा लाईन लगेच दहा मिनिटं बसतील जेवण त्यांचं.
नाही छान नाही
त्यांना देते म्हणे.
नाही नाही छान.
काढ.
घे लवकर. खाली सांगताय.
ते लयच पॅक बसलंय झालं त्याचं.
मी तुका बाज रे.
आम्ही खाल्ला ना.
मी काय बरं उतरवून घ्या.
भात शिजू तुझा शिजला भात.
भात शिजलेला आहे पण खालून लागली.
बाय सोन कान झाले.
बरं बार चाले.
आमच्या बोल्या मुली शेतात पार्टी ठेवलेली आहे.
चालय शेतमा शेतमा.
आज पुलाव केलेला आहे, रायता केलेला आहे.
उद्याला मोठे
हा
तर आम्ही जेवण करण्यासाठी आलो आता.
या मग, आणि बुजलेले केळे खाऊन घ्या.
हा चालेल.
हॅपी दिवाळी तुम्हाला पण.
माय बो
हॅपी दिवाळी.
राहुल भाऊ, तू बसायला नाही आलाय. तांब्या दे त्यांना, तांब्या पाहिजे.
काय देऊ?
जास्त पाहिजे होते ना.
पाणी पाणी पाणी.
तडका.
ते म्हणताय काहीतरी पाहिजे. रायता केला काय? रायता पण आहे ना. पाणी बाटलीमध्ये पाणी. रायता सोडून सर्व.
आणि पाय वर धरून तू बस. नाही देतो का?
तुम्हाला तोंड.
हा बाई सर मागे सोडलं रे, सर थोडस मागे. तू पाय सोड, पडू दे खाले. अरे उडी खाली बार. तू खाय बाई पूर्ण.
सगळं
स्पेशली शेतातील भाजलेली केळी.
दोन टाकले चार बस. लोणचं नाही का? काय रे यश, जेवढं पडेल तेवढं खा. अरे जेवढं पडेल तेवढं खा ना, राहू दे ना पानामध्ये.
गाजर येते. थोडी कोशिंबीर पण तुमच्या बेटा. कढी देऊ? हा गरम गरम आहे, तुटत नाही मध्ये.
असे मोडणं असे.
मस्त ना? नाही रे बापा. मग योगेश पाटील, कसा वाटला मेनू?
भारी. मेंदू कसा वाटला?
काय पाहिजे होतं?
बनवू का?
विरू, तुला राईस आवडला का? आणि यश तुला? अच्छा, ओके.
पण जागा आहे छोटे. तुमची तू पान घेऊन इथे येते का? तुम्ही तिथे बसताय का? हा बसताय ना तिथं.
पप्पा बाई गादी आणली का म्हणे, इथं झोपू म्हणे. पडसान रे तसं.
कोणाला गादी पाहिजे?
रडीन काय करा?
तुम्हाला रडून देईन ते पोर.
इथले तिथे चार पेर यान ते सण काय रडीन का ती?
आणि एक बहिणी साथ देऊन दाखवा ना.
हा, मारला का? काही बोलतो का? तुला पाणी पिला ना तू?
अ, राहुल भाऊ झोपला मस्त.
उभं करून देते ते राहू दे.
चला, कुठे चालला रे?
फायनली आमची पार्टी झाली, जेवण झालं. आता सर्व आवरण्याची तयारी आणि मग परत जाऊया. ज्याने त्याने आपलं आपलं डिपार्टमेंट सांभाळलं आणि कामाला लागलं. जेवणाच्या आधी सुनांनी भांडे घासले. आता आहे सासूबांचा नंबर. आमच्या या सुंदर फॅमिली आणि फॅमिली फंक्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. येणाऱ्या पुढील प्रोग्राममध्ये तुम्ही सर्वांनी आम्हाला जॉईन व्हावे ही आमची इच्छा आहे.
Finally we are ready to take off for our home after party gets over.
हम्म.
चला आता, चला निघताना घेतो आपण डायरेक्ट. चला.
<laughs> झाली मग party.
Bye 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 bye.
त्यांनी पहिलेच खाल्ल्या. <laughs> फायनली आमची पार्टी संपली आणि सर्व लोक घरी गेले.